शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आकाश रागिणीला विचारत असतो की आत्या काय झालं, तू असा अचानक निर्णय का घेतलास घर सोडून जाण्याचा? मला वाटतंय की बहुतेक तू मी अभिजितचं डिमोशन केलं म्हणून असं वागतेस का? तेव्हा मग आता ती काहीच बोलत नाही. तेव्हा तो म्हणतो की राजा काका, रागिणी आत्या सांगा ना मला काय झालंय ते. तेव्हा मग आता ती म्हणते की आता आकाश मी यावर काय बोलणार, काय सांगणार आणि बोलू तरी काय मी या सगळ्यावर. तेव्हा मग तो म्हणतो की हे बघ आत्या, जर याच कारणामुळे तू घर सोडून जाणार असशील ना तर मी अभिजितला त्याचे पूर्वीचे सगळे अधिकार, त्याचं पद द्यायला तयार आहे. कारण कसं आहे, मला अभिजितच्या त्या पदापेक्षा किंवा डिमोशनपेक्षा तुझं या घरातलं अस्तित्व जास्त महत्त्वाचं आहे. तू या घरात असणं माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. लक्षात ठेव आत्या, तू आहेस म्हणून हे घर आहे. तेव्हा मग आता लगेच रागिणी खुश होते आणि म्हणते आकाश तसं नाही, हे बघ आत्ता जे घडलंय त्याच्यावरून आपण काय समजूया मला कळत नाही. कसं आहे ना, जिथे फुलं वेचली जातात तिथे गोवऱ्या वेचू नये अशी म्हण आहे. आणि म्हणूनच जर उद्या काही झालं अशीच गोष्ट तर मला आणि राजाला पुन्हा पूर्वीसारखे गोष्टी सहन कराव्या लागल्या आणि असंच आमच्या बाबतीत घडलं तर मग मी काय करू हे मला कळत नाही. तेव्हा मग आता आजी रडायला लागते आणि आकाश म्हणतो की आत्या अगं तू असं कशाला बोलत आहेस, तुझ्यावर अशी वेळ कशी येऊ देईन मी? अगं तुझं आणि राजा काकातलं या घरातलं जे स्थान आहे ते अढळ आहे आणि या घरातलं किंवा कंपनीतली तुमच्या दोघांची जागा कोणालाही मी घेऊ देणार नाही, लक्षात ठेव. असं सगळं आकाश तिला बोलत असतो. आणि आकाशला ती म्हणते की तसं नाही रे, काही व्हायला गोष्टी वेळ लागत नाही. आता पण तुझ्या बाबतीत मनात असा विचार आलाय तुझ्या, पण आता इथून पुढे जर असं काही झालं तर आम्ही काय करणार आहोत, असं सगळं ती म्हणते. तेव्हा आकाश म्हणतो की नाही आत्या, असं काहीच होणार नाही आहे. आता सगळ्या चांगल्या गोष्टीची सुरुवात होत आहे. मी सगळा नीट झालं ही थोड्याच दिवसांमध्ये सगळं व्यवस्थित होईल. मग प्लीज तू असा विचार का करतेस, असं तो बिचारा डोळ्यात पाणी आणून तिला म्हणत असतो. आणि त्याच वेळेला तिच्याही डोळ्यात पाणी असतं. ती म्हणते की आकाश, मला या सगळ्या गोष्टींचं खूप वाईट वाटतंय. खरं तर अभिजितच्या पदाविषयी मला काहीही वाटत नाही आहे. ते जे काही आहे तो त्याचं सगळं भोगतोय, त्यांनी जी चुका केल्या त्याच्या ते शिक्षा भोगतोय. पण एक आई म्हणून मला वाईट वाटत आहे ना रे, म्हणून मी हे सगळं बोलते. त्यापेक्षा नकोच ना, मी ते थांबत नाही. तेव्हा तो म्हणतो की नाही आत्या, असं प्लीज करू नकोस तू. तुम्ही दोघंही या घरामध्ये हवे आहात मला. तुमच्याशिवाय या घराला काय अर्थ असणार आहे सांग मला. प्लीज असा टोकाचा विचार अजिबातच करू नकोस माझ्यासाठी तरी, असं तो म्हणायला लागतो. त्याच वेळेला तिथे रागिणी शांत होते आणि तुझं आणि काकाचं या घरातलं स्थान कधीही डगमगणार नाही याची काळजी मी घेईन, असं तो म्हणतो. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की आजी अगं तू तरी समजव ना गं.
तू तरी सांग आत्याला, प्लीज तिला असं टोकाचं पाऊल उचलण्यापासून वाचव. तितक्यातच आता ती रडायला लागल्यावरती अथर्व म्हणतो की प्लीज आई, असा चुकीचा विचार करू नकोस. आता सगळ्या चांगल्या गोष्टींची सुरुवात होत आहे, असं कशाला वागत आहेस? तितक्यात राजा म्हणतो की हो अगं रागिनी, मुलं म्हणतायत ते बरोबर आहे, निदान आईंचं तरी ऐक, सगळं काही व्यवस्थित होईल. आता आकाशला आपली गरज सगळ्यात जास्त आहे. तेव्हा मग अथर्व म्हणतो की हो बरोबर आहे बाबा तुमचं, इनफॅक्ट सगळ्या चांगल्या गोष्टींना सुरुवात पण झाली आहे. भूमिताईने लग्नाला होकार दिलेला आहे. हे ऐकून रागिनीला धक्काच बसतो. तेव्हा मग अथर्व म्हणतो की हो अगं बरोबर ऐकलंस तू, आजच भूमिताईने लग्नाला होकार दिलाय आणि आकाशने चांगल्या हिमतीने तो मिळवून देखील दाखवलाय. मग सगळं असं चांगलं होत असताना घरामध्ये लगीनघाई सुरू होणार आणि तुम्ही असे कसे जाणार? तेव्हा मग आता आकाश म्हणतो अथर्व सगळं बरोबर बोलतोय, आताच आम्ही तिच्याकडून होकार घेऊन आलेलो आहे आणि उद्या आत्या आपल्याला शकुनाची जी थाळी होती ते घेऊन भूमीकडे जायचं आहे. तेव्हा मग आता आजी म्हणते की खरंच खरं बोलताय का तुम्ही? खरंच भूमी लग्नाला तयार झाली का? गुणाची माझी लेक ती. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की हो अगं आत्या आजी, मी सगळं खरं खरं सांगतोय. भूमीने लग्नाला होकार दिलाय आणि मानसीने एक नंबर ॲक्टिंग केली आहे, त्याच्यामुळे लग्नाला होकार मिळालेला आहे. आता आत्या उद्या तुझ्या हाताने तू मानसीची ओटी भर आणि तिला शकुनाची थाली द्यायची आहे तुला. इतकं सगळं घरामध्ये होत असताना तुम्ही कुठेही गेलेलं मला मात्र आवडणार नाही हा, म्हणूनच तुम्ही आता इथेच थांबायचं आहे. आणि त्याच वेळेला इथे लगेच मानसीच्या बाबतीत ती विचार करू लागते की नेमकं असं काय घडलं असेल. दुसऱ्या दिवशी घरी आलेले असतात आणि सगळे महाजन आल्यानंतर इथे आता तिची ओटी, मानसीची ओटी ही रागिनी भरते की तू आजपासून अथर्वची वागदत्ता झालीस. तेव्हा मग वागदत्ता म्हटल्यावर मानसी हसायला लागते. त्याचबरोबर अथर्व म्हणतो की वागदत्ता म्हणजे काय? तेव्हा आजी म्हणते की ची चौका चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी. तेव्हा मग अथर्व म्हणतो की वुडबी म्हणायचं ना ते मानसीला कळलं असतं. ती म्हणते की नाही हा, मला समजलं वागदत्ता म्हणजे काय. तेव्हा मग आता माधवराव म्हणतात की भूमी जा सगळ्यांसाठी काहीतरी गोडाचं आण. मग आता भूमी गेल्यानंतर सगळेजण म्हणायला लागतात की नेमकं काय करायचं आहे, पुढचं प्लॅनिंग कसं करायचं आहे हे लक्षात ठेवा. तर इथे आकाशने रागिनीला अगोदरच सांगितलेलं असतं की आजच्या दिवसात काहीतरी तिला वेगळं काम करायचं आहे भूमीसमोर आणि म्हणूनच सगळेजण आता जमलेले असतात. भूमीही आनंदामध्ये असते हे सगळेजण बघत असतात. त्यावेळेला आता आजी म्हणते की सगळं व्यवस्थित होईल, आता पौर्णिमाचं बघितलं पाहिजे. तेव्हा मग आता पौर्णिमा काही नकार देणार नाही असं आकाश सांगतो. तेव्हा आता पौर्णिमाला आणि अभिजितला आठवतं की आकाशने अगोदर काय सांगितलेलं असतं, जे काही अगोदर घडलंय ते जर नीट पुसायचं असेल तर नीट वागायचं, नाही तर घराबाहेर काढलं जाईल दोघांनाही. तर मग आता आकाशने म्हटल्याबरोबर लगेचच पौर्णिमा म्हणते की हो, ती काही नकार नाही देणार आहे मी, सगळं व्यवस्थितच घडेल. त्याच वेळेला आता आकाश म्हणतो की आजी अगं काहीच घाबरू नकोस तू, सगळं व्यवस्थित होईल. आणि तो म्हणतो की थांबा हा, मी जरा आतमध्ये जाऊन आलो.
त्यानंतर आजी म्हणते की गुणी बाळ आहे ते माझं. तेव्हा माधवराव म्हणतात की हो ना, खरंच आमच्या भूमीला आकाशरावांसारखा नवरा मिळाला हे भाग्यच आहे तिचं. तर आकाश आतमध्ये येतो आणि भूमीला बघत असतो आणि तिथे लाडूचं ताट ठेवलेलं असतं, त्याला तो हात लावतो. ती म्हणते की खाली ठेव. मग तो एखादा कण चाखून बघून म्हणतो की गोड आहे. ती त्याच्याकडे रागाने बघते. तो फ्लर्ट करत तिला म्हणत असतो की लाडूबद्दल बोलतोय मी. तो म्हणतोय की आता सगळं चांगलं होत आहे, आता अथर्व मानसीचं लग्न पण होत आहे, मग आपण आपल्यामधले वाद मिटवायला काहीच हरकत नाही. आता आपल्यामध्ये पण काहीतरी वेगळं नातं हे नक्कीच निर्माण होऊ शकतं. तूही माझ्यावरचा राग आता जरा काढलास तर बरंच होईल नाही का? आणि हो, मला कळतंय की तू जितकी दाखवतेस ना की तू रूढ आहेस बाहेरून, तितकी तू नाही आहेस. तेव्हा पटकन ती त्याच्यासमोर जाते आणि त्याला बोट दाखवून म्हणते की हे बघ, आपल्यामध्ये कोणत्याही प्रकारचं नातं निर्माण होऊ शकत नाही, लक्षात ठेव. आणि तुला जे वाटतंय ना ते तुझे सगळे गैरसमज आहेत. तुझ्यात आणि माझ्यात काही नातं नाही. अथर्व आणि मानसीचं लग्न होतं याचा अर्थ की आपल्यात काही नातं निर्माण होईल तर ते चुकीचं आहे, लक्षात ठेव. इथून पुढे असा काही विचार देखील मनात आणायचा नाही, कळलं ना? मी जे सांगते ते नीट लक्षात ठेवलंयस ना? आणि माझ्याजवळ येण्याचा प्रयत्नही करायचा नाही, लांब राहायचं. तेव्हा आता तो म्हणतो की हो नक्कीच, आणि गालातल्या गालात हसायला लागतो. ती म्हणते की हसतोयस कशाला? तर तो म्हणतो की हो, मी तुझं सगळं बोलणं ऐकलंय, पण आता मी तुझ्याजवळ नाही तर तू माझ्याजवळ आली आहेस. तो तिला किचन ते तो उभा असल्यापर्यंतचं अंतर मोजून दाखवतो. म्हणजेच तिला कळतं की ती किचनपासून इथपर्यंत आकाशच्या मागे मागे आली आणि तो हसायला लागतो. तिला पटकन तिची चूक कळते आणि ती बोट खाली घेते आणि त्यानंतर ती म्हणते की जास्त ओव्हर स्मार्ट बनू नकोस, लक्षात ठेव मी जे काही म्हणाले ते, माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करायचा नाहीस तू. तेव्हा आकाश म्हणतो की हो नक्कीच, नाही करणार मी प्रयत्न. आणि पुन्हा ती त्याला बजावते आणि त्याच वेळेला ती आता चहाचा ट्रे घेऊन जात असताना त्याला हं असं म्हणते. तेव्हा तो म्हणतो की हूं काय? ती म्हणते की हे वे चॉकलेट मिल्क आहे ते घे. तेव्हा तो म्हणतो की काय, तू माझ्यासाठी चॉकलेट मिल्क बनवलेस? त्यानंतर मग आता त्याला पूर्वीची भूमी आठवते जिने चॉकलेट मिल्क त्याला पाजलेलं असतं टपरीवर बसून. तेव्हा तो म्हणतो की हे चॉकलेट मिल्क मी तू माझ्यासाठी, म्हणजे तुझ्या लक्षात आहे मला आवडतं. ती म्हणते की लक्षात वगैरे काही नाही आहे, तुला लक्षात ठेवावं की तुला तुझी आवडीनिवड जपावी अशी काही गरज नव्हती मला ना. तू माझ्या मनूचा सासरचा आहेस, तुझ्या नीट काही उठबस केली नाही तर उद्या परत परत तिच्यावर रागवाल, म्हणूनच मी हे सगळं करते. तेव्हा मग तो म्हणतो की ठीक आहे चल, काही असो, तुझ्या लक्षात तरी राहिलं मला चॉकलेट मिल्क आवडतं, हेच खूप आवडलं मला. आता तो ग्लास ती घ्यायला सांगते, घ्यायचे तर घे नाही तर राहू दे. तेव्हा तो पटकन तो ग्लास उचलतो आणि ती पुढे निघून जाते. तेव्हा आकाश मनातल्या मनात म्हणतो की भूमी, काही का असे ना मला चॉकलेट मिल्क हवं आहे हे तुझ्या लक्षात होतं आणि तसं तू बनवून दिलंस, हीच तर आपली नवी सुरुवात आहे. आणि असं म्हणून ते चॉकलेट मिल्क आता तो प्यायला लागतो. आणि त्यानंतर भूमी ही सगळ्यांना आलेली दिसल्याबरोबर लगेच सगळे स्वतःच्या डिस्कशनवर, मूळ डिस्कशनवर येतात. भूमीला आलेलं पाहून भूमी सगळ्यांना चहा देत असते. तेव्हा रागिनी म्हणते की चला आता सगळं काही व्यवस्थित झालेलं आहे. भूमीला थोडासा संशय येतो, ती सगळ्यांकडे बघू लागते.
तेव्हा मग आता लगेच रागिनी विषय सुरू करते. रागिनी म्हणते की हो, अगदी सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या असं समजायच्या, गंगेत घोडं न्हालं, आता एकाबरोबर दुसरंही लग्न होऊन जाईल. तेव्हा भूमी म्हणते की म्हणजे मला कळलं नाही काय? तेव्हा नीलांबरी म्हणते की अगं या रागिनी ताईंनी ना आपल्या मानसीबरोबरच आपल्या पौर्णिमाला देखील मागणी घातली आहे. तेव्हा भूमी म्हणते की काय, पौर्णिमाला मागणी म्हणजे मला समजलं नाही. तेव्हा मग रागिनी म्हणते की अगं आता मानसी आणि अथर्वचं लग्न तर ठरलंय, पण मग काय, असं भूमी विचारते. ती म्हणते की अगं मी माझा मोठा मुलगा अभिजित याच्यासाठी तुमच्या पौर्णिमाचा हात मागितलेला आहे. हे ऐकल्यानंतर भूमीला धक्का बसतो. ती म्हणते की एका मांडवामध्ये दोन लग्न होऊन जाऊन देत ना, मग एका मागोमाग दुसरं लग्न झालं तरी चांगलंच आहे. भूमी म्हणते की नाही, मला तर हे सगळं पटतच नाही आहे, अगदी आश्चर्य वाटतंय मला की एका मांडवात दोन लग्न कशी काय आणि एका मागोमाग अशी दोन लग्न होऊच कशी शकतात, असं ती धक्क्याने विचारते. तेव्हा मग आता आजी म्हणते की अगं हो, नाही होऊ शकत, आमच्या अभिजितला पण पौर्णिमा आवडली आणि पौर्णिमालाही अभिजित आवडलेला आहे, म्हणूनच आम्ही निर्णय घेतला की एका मंडपातच दोन लग्न झाली तर काय हरकत आहे, दोघी बहिणीही जावा जावा म्हणून एकाच घरामध्ये नांदतील, बरोबर ना? तेव्हा आता अभिजित देखील या गोष्टीवर हसतो. नंतर भूमी म्हणते की बाबा तुम्ही या सगळ्यासाठी तयार झालात? तेव्हा माधवराव म्हणतात की अगं हो, मला सुरुवातीलाही थोडं अवघड वाटत होतं, पण काय हरकत आहे ना, मलाही काही चुकीचं वाटत नाही या सगळ्यामध्ये, कारण जर एका बहिणीबरोबर दुसरीचं लग्न झालं तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कारण दोघी एका घरात नांदतील आणि हो आपल्याला ह्या लोकांचे स्वभाव तर माहीतच आहेत, म्हटल्यावर कशाला काही प्रॉब्लेम असणार आहे. तेव्हा मग आता भूमी म्हणते की तसं नाही, पण ती दोघं एकमेकांना ओळखतही नाही, अथर्व मानसी 2-3 वर्षापासून ओळखतात एकमेकांना, रिलेशनमध्ये आहेत. तेव्हा मग नीलांबरी म्हणते की मग काय, पूर्वीचे लोकं काय एकमेकांना भेटून ओळखून संसार करायचे का? न ओळखताच एकमेकांना आईबाप भेटवायचे आणि त्यानंतरच लग्न व्हायचं ना, मग आता असं कशाला? तेव्हा भूमी म्हणते की तेव्हाची वेळ वेगळी होती आणि आत्ता दोघांनी ओळखलं तर चांगलंच आहे. तेव्हा पौर्णिमा म्हणते की हो बरोबर आहे, मला काहीच प्रॉब्लेम नाही, मला तर अभिजित आवडलेले आहेत. मग अभिजित म्हणतो की हो मलाही पौर्णिमा बघता क्षणी आवडली. तेव्हा भूमी म्हणते की तसं नाही, बघून सौंदर्याने ओळखणं वेगळं आणि स्वभाव ओळखणं वेगळं असतं, आयुष्यभर स्वभावाबरोबर तर काढायचंच असतं ना, म्हणूनच मी म्हटलं. तेव्हा मग आता पुढे भूमी म्हणते की स्वभावाचं ठीक आहे, चला तुम्ही म्हणताय तसं, पण मुलगा कसा आहे बाबा हे अजून आपल्याला माहिती नाही, त्याचं शिक्षण काय, त्याचं स्वभाव, वागणं बोलणं. तेव्हा मग आता रागिनी म्हणते बिझनेसचं म्हणशील आमच्या तर आमच्या घराण्याचा पूर्ण इथे दबदबा आहे महाजन गारमेंटचा, आणि अभिजित हा परदेशातून बिझनेस मॅनेजमेंटची डिग्री घेऊन आलाय, म्हणजे त्याचं शिक्षण ते, आणि पुढचा स्वभाव तर तो अथर्वाचा भाऊ आहे म्हटल्यावरती त्या संस्कारांमध्ये वाढलेला आहे, म्हणूनच काही प्रॉब्लेम नाही. भूमी म्हणते की बाबा असे का करत आहेत, बाबा तर दरवेळेला असा विचार पटकन करत नाहीत, आज काय झालं? पुढच्या भागामध्ये आता गुरुजी म्हणतात की दोघांसाठीही वरमाला आहेत त्या घेऊन या. तेव्हा मग भूमी म्हणते की हो, मी घेऊन येते. आणि ती वरमाला घेण्यासाठी म्हणून त्या टोपलीत बघायला लागते. तेव्हा या पौर्णिमाने मुद्दामच आकाश आणि भूमीच्या लग्नाची पत्रिका तिथे ठेवलेली असते लपवून, जेणेकरून भूमीने जावं आणि ती पत्रिका बघावी. आणि त्यानंतर मग आता जेव्हा ती पत्रिका समोर असते तेव्हा आकाशचं लक्ष जातं आणि आकाशला आठवतं, डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की अचानक तिला जर समोर कुठली गोष्ट दिसली तर त्याचा तिला त्रास होऊ शकतो आणि तिच्यावर परिणाम होऊ शकतो. म्हणूनच आता आकाश पटकन ती पत्रिका घेतो आणि बाजूला करतो. त्यानंतर भूमी विचारते की हे काय आहे, काय लपवत आहेस तू, असं विचारल्यावर आकाश गप्प बसतो. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.